हा गिझर तू चालू ठेवलाय का?
हो, झाली आंघोळ, कर ना बंद.
आत्ता मी होतो म्हणून, नाहीतर स्फोट झाला असता.
चुकले आनंद महाराज, चुकले. मी एकटी काय काय करू? भांडी घासली, आवरून ठेवली, पोहे केले, चिकूचं आवरलं, झाला गिझर बंद करायला उशीर, तर एवढं काय तुला थोडं बघायला नको?
ए मग मी एकटा काय काय करू? मी ते धुणं धुतलं, वाळत घातलं, दूध तापवलं, फ्रीज मधलं सगळं जुनं जुनं काढलं, स्वच्छ केलं, कचराही फेकून आलो. आता तुझ्या गिझरकडे मीच लक्ष द्यायचं का? ए चिकू, तुझं तुला आवरता येत नाही का?
मी पण एकटीने काय काय काम करू? खेळण्या बदला, धुण्याच्या गाड्या घातल्या, दप्तर बदला, रिबीन हरवलेली ती पण शोधली. आणि आता अभ्यास पण फक्त मलाच आहे, तुम्हाला नाही. तुम्हाला का माझा अभ्यास घ्यायला? कटकट नुसती. जाते मी ओवीकडे. आणि सारखं चिक्कू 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 करू नका. सायली, सायली नाव आहे माझं.
आई, उगा सुनेवर चिडचिड करू नकोस. ऑफिसला जायच्या वेळी तिला डाळिंब सोलायला सांगतेस, सोपं असतं का ते? मग ठेव फोन. कोण प्यायलं इकडे चहा? कोण प्यायलं? स्वच्छ सुद्धा करत नाहीत, मॅनरलेस.
तू
माहितीये मला अर्धा तास उशीर झालाय, मी अर्धा तास जास्त थांबेन, पण आत्ता मला काम करू दे. नंतर काय आहे? अरे सर तुम्ही?
कालीची सही राहिली होती.
हो हो हो, बसा बसा बसा. तुमच्या बाईनी काल दांडी मारली ना?
हो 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 हो.
आज आल्या का? आले आले. आपण काम करू. तुम्ही आधी चहा घेणार?
नको नको, घेणार.
घेणार.
अच्छा.
ऋतिक,
माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं, माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं, माझ्या आईचं पत्र हरवलं.
अरे आनंद, अरे आनंद, हे डिझाईन कसं अप्रूव्ह केलंस तू यार?
मला माहिती.
एक सेकंड, let me guess, बायको विरुद्ध आई का बायको विरुद्ध बाई?
बायको विरुद्ध बाई, अतुल सर्वज्ञ आहेस रे तू.
बेटा, बायको बाई ब्रेकअप, ब्रेकअप मधलं सगळ्यात घातक ब्रेकअप.
बायकोच्या लवचं लावात रूपांतर करणार breakup.
Yes, gone those days. Happy wife happy life. नाही, आता आता हॅपी कामवाली तर हॅपी घरवाली तर हॅपी फॅमिली.
बरोबर. अतुल, मला एक थिअरी सुचते.
काय
जर का तिसरं महायुद्ध झालं ना, तर हे या कामवाल्या बायांच्या टंचाईमुळे होईल. कारण बाई नाही तर बायकोची चिडचिड, मग कुटुंबाची चिडचिड, मग समाज चिडचिड, देश चिडचिड, आणि मग काढतायत एकमेकांवर राग सगळे.
क्या बात आहे. आता माझी टर्न. वा, हे बेस्ट आहे.
हा.
विचारलं का?
काय कोणाला?
अतुलला विचारलं का कोणी बाई आहे का ते?
अतुल, कोणी बाई आहे? नाहीये.
तुझ्या ऑफिसमध्ये एकटा अतुलच काम करतो का? हा,
अगं विचारलंय सगळ्यांना.
परत विचार.
अगं कसं दिसतं ते? मी असं बाई आहे बाई आहे असं विचारलेलं बरं दिसत नाही.
आज बाई मिळालीच पाहिजे, कळलं?
कळलं.
एक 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 मिनिट, मीच व्हिडिओ पॉज केलाय. अहो एक सीन काय बघताय? आमचा नाच ग घुमा सिनेमा अख्खा अमेझॉन प्राईम व्हिडिओवर तुम्हाला बघायला मिळेल. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. सिनेमा बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. अहो अहो दादा, कुणी बाई आहे का हो?
काय
बाई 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 बाई.
फूड आहे मॅडम माझ्याकडं.
नाही नाही, फूड नकोय मला, फूड बनवणारी हवी आहे, कामवाली बाई.
नाही मॅडम,
बघा ना, असेल कुणीतरी पाहण्यात, तुमच्या मुलगी सांभाळण्याचा अनुभव आहे, कामाची गरज आहे.
मी सांगतो सांगतो मॅडम.
कसं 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 सांगणार? नंबर घ्या ना माझा. ओ दादा, अहो दादा, कोणी कामवाली बाई आहे का हो पाहण्यात?
नाही.
तुम्ही कुठे राहता?
मी कुठे राहतो?
हा, अहो
थांबली यार, येडी झाली वाटतं.
जरा म्हणून सहकार्याची भावना नाहीये समाजात. दुःखी दिसताय, काम हवंय का? मला 12 तासांची बाई हवी आहे, कराल का?
मला 24 तासांची हवी आहे, तुम्ही कराल? बाई हवी. मी आधी बघितले.
नाही नाही, मला जास्त गरज आहे.
नाही नाही, मला कसली गरज आहे?
ऐका एक मिनिट. ओ मी जाऊ नका, मी जास्त पगार देते तुम्हाला.
घालवलीत ना, गेली ही पण. घरी जाऊन भाज्या साफ करा, भांडी घासा. ओ ताई.
अहो माझा नंबर तरी घ्या.
मला द्या नंबर.
घ्या ना, आणि तुमचाही द्या. काय वरच्या कामांना हवी आहे का 12 तासांची?
12 तासांची कसं जमेल? नाही, पुढे जाऊन पोरं बाळं होणार ना आम्हाला, तर मग कायमचीच असलेली बरी.
ओ तुम्ही बायको शोधताय, मी बाई शोधतेय.
हा, द्या ना नंबर.
घ्या ना. 8.
एवढंच?
चपलेचा?
<laughs>
बघूया ना बोलून.
त्यांना दुसरं काम मिळालं असेल ग. एवढी चांगली बाई कोण सोडेल? उचलणार नाहीत, रागावले असतील. हे त्यांच्या नवीन मालकिणीने सांगितलं असेल ना फोन घ्यायचा नाही म्हणून.
हा ताई. हा कल्याणी ताई बोला.
काय आशाताई, ठीक का?
हा ठीक आहे.
आज जरा तुमची ती भाजी करून ठेवा हो. कुठली हो? मला आवडते ती.
दोडका.
दोडका. आज तुमच्या ताईंकडे येते मी जेवायला.
ते नाही मी आता ताईंकडं.
का?
सोडलंय ना.
काय झालं
काय ते
आशाताई? अहो अहो काय झालं?
काढून टाकलंय मला ताईंनी. मला रोज उशीर होतो ना कामावर जायला म्हणून. लय बोलल्या मला, इंग्लिश मध्ये बोलल्या हो लय काय काय.
अरे बापरे.
ताईंना पण भेटली असेल ना दुसरी बाई. एवढं चांगलं घर कोण सोडून म्हणा. मी पण मग धरलंय दुसरं काम.
अहो पण दुसरीकडे जमणार आहे का तुम्हाला? त्यापेक्षा तुम्ही ताईंना फोन करा,
नाही नाही ठेवणार त्या मला आता.
विचारून तर बघा.
तुम्ही बोलता का ताईंशी?
बघते, करते हा फोन.
चल.
हा कल्लू.